नमस्ते, मी सौ अनिता सुनील पाटील, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा साई, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. इयत्ता तिसरी, विषय मराठी, घटक माझा शब्दकोश. अध्ययन निष्पत्ती आहे विविध साहित्य प्रकारात आलेल्या नवीन शब्दांचा अर्थ समजून घेऊन त्यांचा अर्थ सुनिश्चित करतात.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. खेळाचं नाव मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. आता या शब्दपट्ट्यांचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुम्हाला जाणवेल की हे सर्व शब्द प पासून सुरू होणारे आहेत, बरोबर. आता हे शब्द मी एका विशिष्ट ठराविक क्रमाने लावते. आता बघा हां, आता हा जर तुम्ही क्रम बघितला तर हे सर्व शब्द मी बाराखडीप्रमाणे लावलेले आहेत. प, पा, पी, पी, पु, पू, पे, पै, पो, पौ, पम. तुम्ही जेव्हा डिक्शनरी बघाल म्हणजेच शब्दकोश बघाल तर शब्दकोश सुद्धा याच क्रमाने लिहिलेला असतो. त्यामुळे आपल्याला आपल्याला हवा तो शब्द शोधणे सोपे जाते. बघा, सर्व शब्द हे क पासून सुरू झालेले आहेत. माझा शब्दकोश बनवायचा आहे तर आपण चला बनवायला घेऊया.
कप, कान, किल्ला, कीट, कुत्रा, कूट, केस, कैरी.
शाबास. के नंतर काय येतं रे मुलांना? क्या. शाबास. क्या वाला शब्द कोणाकडे आहे?
कैरी.
शाबास. काही नंतर काय येतं?
को,
शाबास. को नंतर काय येतं? को वाला शब्द कोणाकडे आहे? कोणाकडेच नाहीये, मग तो शब्द सोडून द्यायचा. को नंतर काय येतं मग?
कौल,
शाबास. कौ नंतर?
कंद.
Very good. हा झाला दुसरा शब्दकोश. इयत्ता तिसरीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये माझा शब्दकोश या पाठामध्ये काही शब्दार्थ दिलेले आहेत. त्या शब्दार्थांचा आपण शब्दकोश बनवायचा आहे. तर चला मग करूया सुरुवात. आधी आपण शब्द वाचूया. तोबरा भरणे, शहारा येणे,
परतणे,
वाट, गुराखी, गर्द, सृष्टी, हद्द, कोकरू, माळरान आणि काळू या अकरा शब्दांचा आपल्याला शब्दकोश बनवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की अरे बाईंनी तर पूर्वी प ची बाराखडी, त्यानंतर क ची बाराखडी घेऊन शब्द बनवले होते आणि त्या शब्दांचा आपण शब्दकोश बनवला होता. आता हे तर वेगवेगळे शब्द आहेत, मग आता याचा क्रम कसा लावायचा ते आपण शिकूया.
हा क्रम
बाराखडीप्रमाणे न लावता मुळाक्षराप्रमाणे लावायचा आहे. आलं लक्षात? कारण हे एकाच अक्षरापासून सुरू झालेले शब्द नाहीयेत, तर वेगवेगळ्या अक्षरापासून सुरू झालेले शब्द आहेत. क पासून कुठले शब्द आहेत तर का पासून काळोख आणि कोकरू हे दोन शब्द आलेले आहेत. मग आता काळोख आधी घ्यायचा का कोकरू आधी घ्यायचा? तर आधी घ्यायचा आहे काळोख. आता का काळोख आधी घ्यायचा आहे तर याच्यामध्ये आपण बाराखडीचा क्रम लावणार आहोत. मग का आधी येतो की को आधी येतो? बरोबर, आधी का येतो, म्हणून पहिला शब्द आपला असणार आहे काळ काळोख, दुसरा शब्द असणार आहे कोकरू. ग पासून सुद्धा दोन शब्द आहेत म्हणून त्यांचा क्रम आपण काय लावला? गर्द आणि गुराखी. त्याच्यानंतर आता उरलेल्या शब्दांमध्ये पहिलं अक्षर कुठलं येतं तर येतो त, बरोबर? म्हणून तोबरा भरणे, परतणे, मापासून माळरान झाला तर व म्हणून वाट. त्याच्यानंतर येतो श, शहारा येणे, त्याच्यानंतर येतो सृष्टी आणि त्याच्यानंतर येतो हद्द. आलं लक्षात? आता यांचे आपण अर्थ पाहूया. काळोख म्हणजे काय? अंधार. कोकरू म्हणजे काय? शेळीचे पिल्लू. गर्द म्हणजे दाट. गुराखी म्हणजे गुरे राखणारा. तोबरा भरणे म्हणजे तोंड भरून खाणे. परतणे म्हणजे परत येणे किंवा माघारी फिरणे. माळरान म्हणजे खडकाळ जमीन. वाट म्हणजे रस्ता. शहारा येणे म्हणजे अंगावर काटा येणे. सृष्टी म्हणजे पृथ्वी, जग किंवा निसर्ग. हद्द म्हणजे सीमा. शब्दकोश करता करता त्यांचे अर्थ सुद्धा शिकलो. शब्दकोश तयार करताना नेहमी तुम्हाला स्वर आणि व्यंजन क्रमाने माहीत असणं खूप गरजेचं आहे. मराठी मुळाक्षर स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ॲ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, आहा हे चौदा स्वर आहेत.
आणि त्या चौदा स्वरांपासून ही चौदा खडी तयार झालेली आहे. क, का, की, की, कु, कू, के, क्या, कै, को, कॉ, कौ, कम आणि कहा. एकाच अक्षराने सुरू होणारे शब्द असतील आणि त्यांचा शब्दकोश बनवायचा असेल तर आपल्याला हे स्वर आणि स्वरापासून तयार होणारी चौदा खडी ही माहीत असणं गरजेचं आहे. ब ची चौदा खडी आपली पाठांतर असली तर आपण सहजपणे याचा शब्दकोश तयार करू शकतो.
शब्दसंग्रह तयार करायला तयार आहात तुम्ही?
हो.
चला.
बदाम.
छान,
बाग.
व्हेरी गुड, शाबास,
बिछाना. बीज. ऊट. बुरुज.
छान,
बेचव.
छान,
बॅट.
छान, व्हेरी गुड,
बैठक. बोर.
छान,
बॉल.
व्हेरी गुड,
बौद्ध.
छान, छान.
गाव.
मी तुम्हाला प्राण्यांची नावं लिहून आणायला सांगितली होती, आणलीत ना तुम्ही? हा, चला दाखवा, एकेकाने द्या. वाचा शब्द.
मासा. हरिण.
शाबास, शाबास,
ससा. साप. माकड.
छान, दे पटापट.
उंट.
छान, छान, वाघ.
हरिण. हरिण. वाघ.
आता हे सगळे शब्द एका अक्षराने सुरू होणार आहेत का? नाही, हे वेगवेगळ्या अक्षराने सुरू होणार आहे. मग याच्यात चौदा खडीचा क्रम लागेल का? नाही, याच्यात मुळाक्षरांचा क्रम लागेल. उंट, शाबास, उंट हा पहिला शब्द. चला याच्यात सांगा आता, आपल्याला जर शब्दकोश तयार करायचा असेल तर एकाच अक्षरापासून सुरू होणारे शब्द असतील तर कसला क्रम लावायचा? चौदा खडीचा. शाबास. आणि वेगवेगळ्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द असतील तर कसला क्रम लावायचा? मुळाक्षरांचा.
शाबास.